Kamu kamu घेऊ काय?
नमस्कार मित्रांनो, आवाज आवाज येतोय ना? आवाज येत असेल तर आवाज येतोय असे कमेंट करा. अ, तर मित्रांनो, आज या ठिकाणी संच मान्यतेचा जो निकाल आहे तो निकाल कोर्टाने दिलेला आहे आणि तो निर्णय जो आहे तो निर्णय शासनाच्या बाजूने लागलेला आहे. याच्यामध्ये हा जो निर्णय आहे हा निर्णय खूपच धक्कादायक होता आणि या निर्णयामुळं जिल्हा परिषदच्या ज्या जागा आहेत त्या जागा देखील कमी कमी प्रमाणात येतील या निर्णयामुळं. तसेच खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळांना देखील या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामुळं फटका बसू शकतोय. आता याच्यामध्ये आपली जी मुख्य मुद्दा होता भरती प्रक्रिया कधी होईल आणि पुढची प्रक्रिया काय असेल त्याच्याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती देखील आपण माहिती टाकत असतोय, त्या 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 ठिकाणी देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याच्यामध्ये पवित्र पोर्टल अस्तित्वात आल्यापासून जे वेगवेगळे शासन निर्णय असतील किंवा पवित्र पोर्टलशी रिलेटेड जी सगळी माहिती आहे, परिपत्रक किंवा इतर जी महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी त्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या दिवशी शासन निर्णय आलेला असेल त्या तारखेच्या डेटला पवित्र पोर्टल या चॅनलवरती गेल्यानंतर ना आपल्या त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. याच्यामध्ये आता हा शासन निर्णय कोर्टाचा निकाल लागल्यामुळं शिक्षक भरती प्रक्रियेला गती मिळणार आहे. याच्यामध्ये आत्ताची प्रक्रिया या ठिकाणी आयुक्त साहेबांनी जे परिपत्रक काढलेलं होतं संच मान्यतेबाबतचं, त्या संच मान्यता देखील मला वाटतं एक येत्या पंधरा ते वीस दिवसात होण्याची शक्यता आहे. त्याचे अपडेट देखील घेण्यात येईल आणि त्यानंतर ना तुम्हाला अपडेट देण्यात येईल. याच्यामध्ये आत्ताची संच मान्यता झाल्यानंतर ना पुढची प्रक्रिया जी आहे ते प्रक्रिया म्हणजे रोस्टर तपासणी. आता त्यानंतर ह्या कोर्ट निर्णयामुळेच शिक्षक भरती प्रक्रियेला थोडासा विलंब लागत होता, परंतु आताची हा निर्णयामुळं आताची प्रक्रिया फास्ट होणार आहे. याच्यामध्ये संच मान्यतेचा नि हा जो अडथळा होता तो अडथळा या ठिकाणी दूर झालेला आहे. आता त्या ठिकाणी जर सुप्रीम कोर्टामध्ये काही शिक्षक संघटना जर गेला किंवा त्या ठिकाणी स्टे बसला तर त्या ठिकाणी थोडंसं होऊ शकतं, डिले होऊ शकतो, परंतु असं वाटत नाही. जर गेल जर तरच्या गोष्टीत जर गेलं तर थोडासा विलंब लागू शकतो किंवा स्टे आला तर, जर नाही स्टे आला तर ही प्रक्रिया अशीच चालणार आहे आणि या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रियेला गती मिळणार आहे. आता संच मान्यतेचा जो निर्णय आलेला आहे त्याच्यामुळे संचमान्यता पटकन या ठिकाणी होणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाच अडथळा असणार नाही. त्याच्यानंतर ना दुसरा म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोस्टर तपासणी. रोस्टर तपासणी त्या ठिकाणी पटकन होतील. ज्या काही खाजगी अनुदानित संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील या संस्थांच्या रोस्टर तपासणी देखील त्या ठिकाणी केल्या जातील. आता या संचमान्यता झाल्यानंतर ना जे काय अतिरिक्त शिक्षक असतील, जिल्हा परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा नगरपालिका, महानगरपालिका आणि खाजगी अनुदानित, या खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत या सर्व शाळांच्या अतिरिक्त शिक्षक जर असतील त्या असतील तर त्या अतिरिक्त शिक्षकांचं त्या ठिकाणी समायोजन होणार आहे. याच्यामध्ये आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन या ठिकाणी भरती प्रक्रिया करण्यापूर्वी एक महत्त्वाचा बदल म्हणजे काय करत आहे की ज्या काय समूह शाळा शाळाचं परिपत्रक असेल किंवा दहा पट किंवा वीस पट असेल या ठिकाणी एक कंत्राटी शिक्षक नेमणं, अशा पद्धतीनं ही जी प्र प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरू आहे. याच्यामध्ये ह्या अशा ज्या कंत्राटी पद्धतीनं नेमणूक केल्या जा केल्या जाणाऱ्या शिक्षकामुळं आपली शिक्षक भरतीतील जे पदं आहेत ते पदं या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे जे निर्णय असतील, समूह शाळा असेल किंवा कंत्राटी पद्धतीच्या ज्या भरती असेल या भरती प्रक्रियेला जर विरोध केला तर त्या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरेल. आता म्हणजे पोर्टल देखील सुरू होण्याची शक्यता आहे, कारण हा जो अडथळा होता तो अडथळा दूर झाल्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया फास्ट होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये जी प्रक्रिया त्याच्यामध्ये डिटेल माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. आता भरती प्रक्रियेला जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया किती दिवसात किंवा काय पूर्ण होईल अशी देखील माहिती विचारण्यात विचारण्यात येते. याच्यामध्ये आता मुख्य अडथळा जो होता तो अडथळा या ठिकाणी दूर झालेला आहे, त्यामुळं भरती प्रक्रियेला निश्चितपणे सुरुवात होईल. सुरुवात त्यामध्ये रोस्टर तपासणी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. रोस्टर तपासणी झाली का जाहिराती त्या ठिकाणी येतील. आता जाहिराती किती पदांच्या येतील, जिल्हा परिषदच्या ज्या अंदाजित सांगतोय तुम्हाला, अंदाजित जिल्हा परिषदच्या ज्या जाहिराती आहेत ते साधारणतः टोटल जिल्हा परिषदच्या म्हणजे पेसा धरून एकूण ज्या जागा आहेत ते साधारणतः पेसा क्षेत्र आणि इतर त्या पेसा क्षेत्रातल्या जर जागा आल्या तर साधारणतः सहा हजाराच्या आसपास एक अंदाजित सांगतोय आकडा जिल्हा परिषदची भरती होऊ शकते. त्यानंतर ना नगरपालिका, महानगरपालिका किंवा इतर ज्या आहेत कटक मंडळ कट सॉरी कटक मंडळ येत नाहीत पवित्र पोर्टलला, नगरपालिका महानगरपालिका यांची ज्या जागा आहेत त्या साधारणतः एक हजार ते दीड हजारच्या आसपास येतील आणि खाजगी अनुदानित असे मिळून ही जी भरती आहे ते साधारणतः एक अंदाजित सांगतोय तुम्हाला एक वीस हजाराच्या आसपास होण्याची शक्यता आहे. आता जास्तीत जास्त भरती प्रक्रिया झाली असती, परंतु पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे, तो शासन निर्णय कोर्टामध्ये ज्या शिक्षक संघटना असतील किंवा इतर ज्या घटक असतील त्या घटकांच्या विरोधात गेल्यामुळं त्या ठिकाणी काही करता येत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी कमेंट बॉक्स बंद झाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कमेंट करता येत नसतील आणि तुमचा प्रश्न देखील या ठिकाणी मला घेता येत नाहीत. तर पुढची जी माहिती आहे तुम्हाला पुढची माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्यात येईल. फक्त आता जो निर्णय आलेला आहे या निर्णय हा खरोखरच म्हणजे कोर्टाचा निर्णय मान्य करावा लागेल. त्याच्यामध्ये हा निर्णय विरोधात गेल्यामुळं जे काही शिक्षकांची पदं असतील ती शिक्षकांची पदं या ठिकाणी कमी होणार आहेत आणि आपल्या ज्या पवित्र पोर्टलवरती ज्या जागा येणार आहेत त्या जागा साधारणतः जिल्हा परिषदच्या एक सहा हजारच्या आसपास अंदाजित येतील आणि ही प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया देखील फास्ट होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये बघू आता नंतर काय होते ते, शिक्षक संघटना वगैरे काय करतात ते. जर त्या संघटनांनी जर सर्व सुप्रीम कोर्टामध्ये गेलं किंवा चॅलेंज केलं तर त्या ठिकाणी काय निर्णय येतो किंवा काय होतंय हे पाहणं देखील गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना ह्याचा एक निर्णय होता आपला पदोन्नतीचा पदोन्नतीचा आणि अल्पसंख्याक शाळेचा हा जो निर्णय आहे तो निर्णय देखील त्या ठिकाणी मोठ्या बँचकडं, लार्जर बँचकडं पाठवण्यात आलेला आहे. टी ई टी ही कंपल्सरी केलेली आहे. त्या ठिकाणी मोठं खंडपीठ देखील नेमलेलं आहे आणि इतर राज्यांनी देखील या ठिकाणी या निर्णयाच्या टी ई टी सक्तीच्या निर्णया निर्णयाच्या विरोधात देखील याचिका दाखल केलेल्या आहेत. याची जी हेअरिंग होईल ती हेअरिंग ज्या दिवशी होईल किंवा ज्या ज्यावेळेस होईल त्यावेळेस आप ही माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न कर प्रयत्न करण्यात करू. तर मित्रांनो, या ठिकाणी माझ्या हातून चुकून हे ऑप्शन जे आहे कमेंट बॉक्सचं त्या या ठिकाणी येत नाही, त्यामुळं तुम्हाला तुमचे प्रश्न घेता येत नाहीत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती देण्यात येईल. तर धन्यवाद.
काय केले जेवायला काय?